भरा बदलापूर पूर्वेतील एका नामांकित शाळेत दोन डीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली ज्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचा रिक्रिएशन ऍडव्होकेट अमित नवरे यांनी केला आहे तळजा जेलवरून मुंब्रा बायपासला पोहोचण्यासाठी किती वेळ लागतो तसेच मुंब्रा बायपास छत्रपती शिवाजी रुग्णालय कळव्याला जाण्यासाठी किती वेळ लागतो याची माहिती घेण्यासाठी आज ॲडव्होकेट अमित कटार नवरे आले होते पोलिसांनी दिलेल्या वेळेस योग्यतेचा तपास करण्यासाठी वकील साडेपाच वाजता तळोजा जेलवरून मुंब्रा बायपासच्या दिशेने रवाना झाले तथापि तळोजा जेलवरून मुंब्रा बायपासला पोहोचण्यासाठी त्यांना जवळपास एक तास लागला घटनेच्या स्थळाचे फोटोग्राफर्स वकिलांनी घेतले होते एन्काउंटर झालेल्या परिसराची पाहणी वकिलांमार्फत करण्यात आली आहे त्याला बेनिफिट मिळणार नाही त्याला फायदा मिळणार नाही अशी आता सगळ्या गोष्टी योग्य ठरणार नाही थोडस इंटर तो जो स्पॉट आहे ती किती वेळ किती अंतर तुम्हाला लागलं किती अंतर आहे मी आता त्याच्यावरती भाष्य करणार नाही त्या सगळ्या बाबतीच्या नोंदी मी घेतलेल्या आहेत त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या ज्या गोष्टी मला आढळल्या आणि ज्या ज्या गोष्टी सत्य आहेत ते मला न्यायालयासमोर गोष्टीचा पुरावा गोळा करण्यासाठी सत्य शोधरच्या दिवशी पोलीस पथक किती वाजता तिथे पोहचलेलं आहे त्याचा जबाबामध्ये नोंद आहे आणि तुम्ही किती वाजता पोहोचला मी त्याच्याबद्दल जे काय मला भाष्य करायचं आहे मी सगळ्या गोष्टी तुम्ही विचारता त्या नोंदी घेतलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी मी कोर्टासमोर तुम्हाला लागलेला वेळ आणि पोलिसांना लागलेला वेळ यात किती फरक तफावत आहे किती फरक आहे मी सांगितलं ना परत परत तोच प्रश्न नकोय आगे सर आता पुढे काय मागे काय नाही तुम्हाला लोकांना इथं बॉडीसाठी तुम्ही जिथे दिवसभर माझे पत्रकार बांधू थांबतायत आणि ते बॉडी सरकार देत नाही दफन तीन जागा देत नाही मला त्याचं फार वाईट वाटतं आणि मला तुमच्या सगळ्यांच्या बाबतची सहानुभूती मनामध्ये येते का तुम्ही दिवसभर पत्रकार तिथे थांबतायत आणि ते सरकार जागा शोधू शकत नाही दफनसाठी एका व्यक्तीची मजा दिसण्याची तर फार वाईट वाटतं मला सर आता जी कोर्टामध्ये जर सुनावणी झाली किंवा कोर्टामध्ये आपण ही बाजू कशी मांडणार आहेत दफनभूमीसाठी सरकारला अजून जागा मिळत नाहीये सोमवारपर्यंतची न्यायालयाने वेळ दिलेली आहे शनिवार गेलेला आहे देखील पोलिसांची केली जाते मला एक समजत थो नाही आपल्या देशामध्ये कोर्टाने सुप्रीम कोर्टाने शिक्षा ठोठावली फाशीची त्यातून सारख्या व्यक्तीला या सरकारमध्ये जागा मिळते हेच सरकार असतं त्याची दफनगुनी होते अनेक लोक त्याच्या अंत्ययात्रेत उठतात या केसमध्ये याला कुठल्याही न्यायालयाने शिक्षा ठोठवली नसताना देखील सरकारला जागा मिळत नाही ते पचण्यासारखं आहे का सरकारला जागा मिळत नाही तुम्हाला तरी वाटतं ही गोष्ट पटण्यासारखी अरे त्याने गुन्हा केला की नाही केला आपण हे कसं काय ठरवणार कोणी तुमच्यापैकी लोकांनी कोणी पाहिला आहेत का डॉक्युमेंट का त्याच्याविरोधात काय आरोप आहे मी स्वतः नाही पाहिले अजूनपर्यंत आणि जोपर्यंत मी पाहत नाही खरोखर जर त्याने जर गुन्हा केलेला असता तर मी त्याची बाजू कधी घेतलीच नसती त्याच्या वडिलांचं पण तसं म्हणणं आहे की त्याची खरोखर जर न्यायालयासमोर त्याची बाजू मांडली असती सत्य लोकांपर्यंत आलं असतं आणि जर त्याने गुन्हा केला त्याला डबल सिंगल नाही डबल जसं रंगाबिल्लामध्ये केलं होतं ना त्याचा जीव गेल्यानंतर ती पाय खात खा पाय खाली खेचले होते तशी फाशी जरी दिली असती तरी काय हरकत नव्हती परंतु आमचा लढा जो आहे पोलीस राजविरोधात आहे शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही पोलीस राज कदापी खपून घेणार नाही आम्ही वकील सगळे मिळून याचा मुकाबला करू आणि न्यायालयातूनच न्याय हा मिळाला पाहिजे पोलीस न्यायाधीश बनतील हे कदापि खपून घेणार नाही आणि आमच्या न्याय यंत्रणेवरती जर बदनामी करण्यासारखा जर कुठे प्रयत्न केला होत असेल तर आम्ही तो खपून घेणार नाही आम्ही न्यायिक मार्गाने मार्गाने ट्रीटमेंट आता कुठे पोलिसांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये आलेलोय या रुग्णालयात देखील त्यांचा उपचार झाला असता त्याच्यावरती गोळी लागली आहे पायावरती त्याला या रुग्णालयात देखील उपचार केले असते त्यांचा बीपी वाढला त्यांना देखील आता ज्युपिटर रुग्णालयामध्ये आलो लक्षात घ्या कोणाला कुठल्या इथे उपचार घ्यावं तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे त्याच्यावरती मी भाष्य करणं योग्य नाही आणि फक्त मला इतकंच म्हणायचं आहे की समानता असणं गरजेचं आहे विषमता नको आणि सगळ्यांकडे समान नजरेने पाहायला पाहिजे त्या अक्षयच्या आईवडिलांची कुठलीही चुकी नसताना काही लोक म्हणतात की त्याच्या आई वडिलांनी त्याला संस्कार नाही दिले म्हणून त्याने अशा प्रकारे गुन्हा केला अरे कोणी कोणी कोणाकडे एक मला सिंगल तुम्ही गोष्ट सांगा तर विरुद्ध तुमच्याकडे कोणी कोणी डोळ्याने पुरावा पाहिलाय की त्याने तो गुन्हा केलाय म्हणून फक्त पोलीस म्हणतात म्हणून तुम्ही त्या गोष्टीवर विश्वास ठेवणार मग जर पोलीसच म्हणतील तर हा गुन्हेगार आहे मग आपण कितीतरी राजकारण्यांना पोलिसांनी आरोप केले मग त्या सगळ्यांचा एन्काउंटर करणार का आता योग्य नाही आहे गरीब आहे तो स्वतःची तो लोक हेल्प नाही करू शकत त्या लोकांचं पूर्ण गुन्हा दाखल केल्यानंतर घरदार उद्ध्वस्त केलं रस्त्यावरती ती लोकं राहत होती प्लॅटफॉर्मवरती बसस्टॉपवरती त्यांनी दिवस काढलेत म्हणजे यांची दादागिरी आता आपल्या आपण छोटा राजांच्याबद्दल म्हणतो छोटा राजांना पण आपण कोर्टाने को, को, परमिक्शन दिलेलं आहे हिंमत आहे का कोणाची त्या दीपक भाऊ निकळजीच्या विरोधामध्ये जाऊन त्यांना काय बोलायची हा शेपूड करून पळून जातील सगळे त्यांच्याकडे जाण्याची हिंमत तरी बोलायची तरी हिंमत केली तर गरीब यांच्या गरीबला गरिबांना हे मनसेवाले आणि बाकीचे सगळ्या पक्षातील सत्ताधारी लोक दादागिरी करतात हे मर्दानगीचं लक्ष नाहीये मर्द आहेत ना हे कधी गरीबावरती दादागिरी नाही करणार हे गरीब लोक दादागिरी करतात हे गुन्हा दाखल झाला नाहीये ज्या पद्धतीने गुन्हा दाखल केला मुंब्रा पोलिस मध्ये त्यांनी त्यांच्या घरातले काय करून गुन्हा दाखल झाला नाहीये अखेर शिंदे तीनशे सातचा सा गुन्हा दाखल झाला या संदर्भामध्ये ऑब्झर्वेशन कोर्टानेच दिलेला आहे त्यांनी सांगितलंय की आम्ही पुढच्या हिरिंगच्या आतमध्ये इन्स्ट्रक्शन घेतो माहिती घेतो सरकार पोलिसांकडून आम्ही कळवतो सोमवारपर्यंत मुदत दिली सोमवारी सोमवारपर्यंत मुदत दिली हे डेड बॉडीच्या संदर्भातला विषय आहे आणि पुढची हिअरिंग तीन तारखेला आहे थँक्यू